दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हे साहेब लोकांचं करायचं काय? हे चोर लोकांचं करायचं काय?
Nashik शहरातील श्रमिकनगर गंजमाळ ठिकाणच्या रहिवाशांना भाडे व सर्व चार्जेस आकारणी केली जाते. सदर झोपडपट्टी रहिवाशांना वारंवार प्रशासनाकडून नोटीस दिली जात आहे. या ठिकाणी आवास योजनेच्या अंतर्गत घरकुले महापालिकेने उपलब्ध करून द्यावीत व त्यांचा राहण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा अशी मागणी येथील रहिवासी करत आहेत. या दाट वस्तीत भालेकर हायस्कूल व विद्यानिकेतन एक या महापालिकेच्या शाळा बंद करण्यात आल्या आहे. त्या ताबडतोब सुरू व्हाव्यात व गरिबांना मोफत शिक्षणाची सोय व्हावी यांसह अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. महापालिका क्षेत्रातील सर्व भागांमध्ये स्मार्ट सिटी कंपनी व महानगरपालिकेने पाणी, ड्रेनेज व इतर केबल टाकण्यासाठी चांगल्या रस्त्यांची मोडतोड करून वारंवार दुरुस्तीच्या नावाखाली अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे. या दर्जाहीन कामाची ताबडतोबीने चौकशी झाली पाहिजे. यामध्ये अनियमितता व निकृष्टपणा यांची जबाबदारी स्मार्ट कंपनी व ठेकेदार तसेच संबंधित अधिकाऱ्यांवर ठेवून शास्ती करण्यात यावी व कंपनीला काळ्या यादीत टाकावे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. याबाबत पूर्व विभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते व स्थानिक नागरिक उपस्थित होते. Bureau report, Daksh news, Nashik.